नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल.
मंत्री कोकाटे यांनी थेट सुनावले, भुजबळांना पोटदुखी का? मंत्रिपद नसल्याने छगन भुजबळ यांच्या नाराजीवर मंत्री माणिकराव कोकाटे यांनी खडेबोल सुनावले आहेत. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे रविवारी नाशिकला आगमन झाले. यावेळी त्यांनी आपल्या परखड स्वभावानुसार प्रतिक्रिया दिली. आगामी काळात छगन भुजबळ यांच्याविषयी धोरण स्पष्ट केलं. मंत्रिमंडळात स्थान मिळाले नाही म्हणून छगन भुजबळ नाराज आहेत. या संदर्भात भुजबळ यांनी देखील वेळोवेळी तसेच संकेत दिले आहेत. यावर कृषीमंत्री कोकाटे यांनी भुजबळ यांना थेट सुनावले. आम्ही देखील 5 वेळा आमदार होतो. आम्हाला मंत्रिपद मिळालं नाही. त्यावेळी भुजबळ मंत्री झाले, मात्र आम्ही नाराज झालो नव्हतो. आम्ही दुःखही व्यक्त केलं नव्हतं. आम्हाला संधी मिळाली आहे. पक्ष नेत्यांनी ही संधी दिली आहे. मग भुजबळ यांच्या पोटात दुखण्याचे काय कारण, असा थेट सवाल कृषीमंत्री कोकाटे यांनी केला. माणिकराव कोकाटे यांचे रविवारी शासकीय विश्रामगृहावर अतिशय उत्साहात समर्थकांनी स्वागत केले. यावेळी ते म्हणाले, मला मनापासून आनंद आहे. कृषीमंत्री ही फार मोठी जबाबदारी आहे. वारंवार होणाऱ्या वातावरणातील बदल असतील किंवा शेतीमालाच्या भावावर होणारा परिणाम असेल, विजेचा प्रश्न आणि शेतकऱ्यांच्या अन्य सुविधा यावर मी काम करणार आहे. हे मोठे आवाहन आहे, मात्र त्याला मी आत्मविश्वासाने सामोरे जाईल. शेतकऱ्यांना लवकरात लवकर दिलासा मिळेल असे चांगले काम शेतकऱ्यांसाठी राज्यात उभे करेल, असा दावा त्यांनी केला. ज्यावेळी शेतीचे प्रश्न निर्माण होतील, जे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य मदत मिळेल, यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी मंत्री कोकाटे यांनी पक्षाचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कामाचं कौतुक केलं. अजित पवार यांचा वादा पक्का असतो असे मी अनेकदा सांगितलं आहे. ते एक कमिटेड राजकीय नेते आहेत. ते एकदा निर्णय घेताना मागेपुढे पाहत नाहीत. त्यांनी संधी दिल्यामुळे सिन्नरचे मतदार अजितदादांवर प्रचंड खुश आहेत, असा दावा त्यांनी केला. बारामती मतदारसंघाविषयी वेगळी स्थिती निर्माण झाली होती तेव्हा मी अजित पवार यांना सिन्नर मतदारसंघ मोकळा करून देतो असं सांगितलं होतं, असंही त्यांनी स्पष्ट केलं. माजी मंत्री भुजबळ यांना मंत्री करण्यासाठी कोणी शब्द दिला होता, असा प्रश्न त्यांनी केला. आत्ताच विधानसभा निवडणुका झाल्या आहेत, लगेच कुठे पळून चालले आहेत. राज्यसभा आहे आणि अन्य देखील पर्याय अद्याप शिल्लक आहेत. मंत्रिपद हे मर्यादित असतात, त्यामुळे सगळ्यांना संधी मिळेल असं नाही. सरकार स्थापन होऊन आता 4 दिवस झाले आहेत, त्यामुळे भुजबळ यांनी थोडा दम धरला पाहिजे. मला जे वाटते ते जगात होईल असं कधी होत नसतं, अशा शब्दात त्यांनी भुजबळ यांना स्पष्ट इशारा दिला.